नमस्कार, मी ज्योती तुसांबड आपले Janshakti Maharashtra news चॅनलमध्ये स्वागत करते. बीड जिल्ह्यात गुन्हेगारीचं प्रमाण वाढत असतानाच पोलीस अधीक्षक एसपी नवनीत काँवत यांनी अवैध धंद्यांवर लगाम घालण्यासाठी मोहीम उघडली आहे. सिंघम अशी ओळख असलेल्या पोलीस अधीक्षक कावत यांच्या घरातच विचित्र प्रकार घडला. एका बाजूला कायद्याचे रक्षण करण्यासाठी जीवाचा आटापिटा करत असलेल्या कावत यांच्या घरातच धक्कादायक घटना घडली. ही घटना समोर आल्यानंतर पोलीस अधीक्षक नवनीत काँवत चांगलेच संतापले. या प्रकरणी पोलीस कर्मचाऱ्याला निलंबित करण्यात आले आहे. ही घटना रविवारी रात्रीच्या सुमारास घडल्यास माहिती समोर आली आहे. एका वृत्तपत्राने दिलेल्या वृत्तानुसार रविवारी रात्री नऊ ते साडेनऊच्या दरम्यान एसपी कावत हे त्यांच्या पत्नीसोबत बंगल्याच्या नूतनीकरणाची पाहणी करण्यासाठी गेले होते. त्यावेळी त्यांना एका खोलीचा दरवाजा बंद असल्याचे दिसून आले. त्यांनी दरवाजा ठोठावला, मात्र आतून कोणताही प्रतिसाद न मिळाल्यामुळे संशय वाढला. काही वेळाने दरवाजा उघडण्यात आला आणि त्यावेळी आत गांजाचा तीव्र वास पसरलेला होता. दरवाजा उघडणारा पोलीस शिपाई बाळू बहिरवाळ हा नशेच्या अवस्थेत असल्याचं एसपी कावत यांच्या लक्षात आलं. त्यानंतर त्वरित कारवाई करत एसपी कावत यांनी संबंधित पोलिसाची वैद्यकीय तपासणी करण्याच्या सूचना दिल्या. या वैद्यकीय चाचणीत त्याने गांजाचे सेवन केल्याचे स्पष्ट झाले. या प्रकारानंतर बाळू बहिरवाळ याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला सेवेतून तात्काळ निलंबित करण्यात आले आहे. असेच नवनवीन अपडेट घेण्यासाठी Janshakti Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.